हे क्या रे?
काय पडले तिच्या?
चायला पाणी पितोय आपण ह्यातलं. काय काय पडले रे हे? अरे संजित, लागल संजित तुला. तर कसं काय भावांनो, काय काय आजच्या ब्लॉगची सुरुवात होत्या आपली गोव्यामधूनच. आणि आज आपल्याला भेटायला आलेले आहेत हे आमचे पाहुणे, माझ्या मामाचा मुलगा आहे हा. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि मेन म्हणजे काही गोष्ट असेल तर ह्यो पहिल्यांदा गोव्याला आलाय. म्हणजे पहिल्यांदा आलायस ना?
हा, पहिल्यांदाच आलोय.
आणि याच्या अगोदर तो आला होता खरं, तेव्हा ते छोटं बाळ होतं आणि तेव्हा मी पण बारकं होतो.
लहानपणी.
म्हणजे मी कासीन पाचवी सहावीत असणार मी.
हा.
आणि हे असं म्हणजे काकत होता त्यावेळी तो. त्यावेळी तो आलता, त्यानं त्यावेळी गोवा बघितलेला. पण त्यानं त्यानंतरनं तब्बल किती वर्ष झाली तुला गोव्याला येऊन?
12-13.
13 वर्षानंतर त्यानं गोवा बघितला आहे. आणि सकाळी तो एंट्री केलास आपल्या गोव्यामध्ये तेव्हा तुला कसं वाटलं?
फ्रेश वाटलं असं, थोडीशी थंडी होती.
हा, त्याला गोव्यामध्ये थंडी वाजल्या सकाळी.
एकदम असं क्लिअर.
म्हणजे असं मला वाटतंय गोव्यातलं वातावरण कायम तापलेलं असते, असं काही विषय नाही आहे. फक्त सकाळी आणि संध्याकाळी जेवढं फक्त वातावरण चिल्ड असते, बाकी दिवसभरात तुम्हाला आग लागते म्हणजे लागते, त्यात काय वादच नाही. आणि पहिल्यांदा विषय काय झालाय माहिती आहे का? सगळ्यात मेन म्हणजे ह्यो आलाय आणि सकाळी बरोबर पाणी गेलेलं आहे रूमचं. सकाळपासून पोरगं तसंच बसलंय. आणि आता आम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन काढून आम्ही आता टँकर सांगितलं. आता बघूया टँकर कधी येतोय. त्यानंतर ह्यो आंघोळ करेल, त्यानंतर आम्ही सगळे आवरणार, त्यानंतर मला ड्युटीला पण जायचं आहे. आणि बघूया आता सकाळचे वाजले आहेत 7:30, बघूया पुढे. तर अथक प्रयत्नानंतर ना फायनली आपला टँकर आलेला आहे. आता ह्यो टँकर आपल्याला 5 ते 6 दिवस जायलाच लागतोय. 1200 लिटरचा टँकर आहे. बघूया आता आम्ही जे टँकर सोडालोय की नाही, हे फक्त आणि फक्त ह्या बिल्डिंग पुरता फक्त आम्ही टँकर सोडालोय. त्यामुळे हे पाणी सगळं इकडे गेलं पाहिजे. त्यामुळे आता सकाळी उठून सगळ्यांच्याकडनं कॉन्ट्रीब्युटरी गोळा करून का नाही आपण आता यांना कॉन्ट्री देणार आहे. 1200 रुपये झाल्यात, म्हणजे 300 रुपये पर हेड. कारण की ह्या सगळ्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला किती वाटतील, किती फ्लॅट आहेत? फक्त 4 फ्लॅट आहेत ह्या बिल्डिंगमध्ये. अभी उन्होंने पानी छोड़ दिया है, अभी डाल दिया है, अभी चालू करेंगे क्या? संजीत, तर पाणी नाही ना, तुम्ही काय केलाय सकाळपासून?
झोपलेलं निवांत.
झोपलेला म्हणजे बरोबर सगळं तटवून बिटवून झोपलेला काय सगळं सकाळपासून?
झोपच काय.
हा, आता बघूया तर म्हणलं पाणी कसं पडायला लागलंय. झोपत काय कळत नाही काय? चांगला आहे चांगला.
लाईट गेली.
संजय काय रे, आता पाणी पिणं टाकल्यानं लाईट गेली. अहो टँकरवाले, तुम्ही असं का करताय? आमच्याकडे पाणी का सोडत नाही तुम्ही? खाली झाला खाली झाला टँकर
ना तिने दोन्ही पायपा लावलाय रे.
संजय, सकाळपासून कनी विषय करून सगळ्यांच्याकडनं कॉन्ट्रीब्युशन टँकर आला काय, आणि टँकर आपण वत्ता लावला आणि डायरेक्ट लाईट गेला.
लाईट गेले.
म्हणजे नशीब एवढं का म्हणतोय आपण का नाही?
नशीबच आमचं गांडू.
नशीब गांडू तो
क्या करेगा आपण?
गांडू नाही, वापस से आता है वो पांडू. नशीब गांडू तो क्या करेगा पांडू. हे क्या रे?
काय पडले तिच्या?
चायला पाणी पितोय आपण ह्यातलं. काय काय पडले रे हे? अरे डायरेक्ट गवत आहे का काय हे? हा, गवत आहे हे?
मुळा येतो.
शी.
संपला.
एमटी हो पुरा.
हा.
अरे संजित, लागल संजित तुला पायाला.
ओढ्या काय?
ओढ ओढ ओढ.
आईला काय पाणी तर आहे का नाही?
पाणी आल्यानंतर कसे पळ सुटल्यात बघा ही वानर. खुशी बघा पाणी आल्यानंतर. आता जस्ट मित्रांनो पाणी आलं, त्यामुळे आता जस्ट आवरले. आई शपथ, काय बाबा बोंबा बोंब. ते पाण्याचा टँकर आला, पाण्याचा टँकर आल्यानंतर मग परत एका तासानंतर पाणी आल्यानंतर जस्ट सगळं आवरले. आणि लई वाईट आणि गिल्ट वाटायला की आपण एखाद्याला बोलवून घेतलं आपल्या घराकडे आणि सकाळी वापरायला पाणीच नाही. तिनं पण आता आवरून घेतले.
अरे तू मला म्हणलेलास गोव्याला समुद्रावर नेतो, कुठे समुद्र?
अवय समुद्र दिसतोय कसा?
हा.
इथनंच बघायचं आपण.
नेणार नाही तुम्ही?
नाही रे, नाही रे, तुला नेणार सोड. अय समुद्र असं काय नाही सोड, तुला नेणार, तू काय घाबरू नकोस. ह्यो घाबरायला काय माहिती काय, मेला 3 दिवस सांगितलं की तुला हे सगळा समुद्र दाखवतो, इथे चांगले चांगले चर्चेस आहेत, आपले मंदिर पण चांगले आहेत, नेचर एवढं भारी आहे. त्यामध्ये पोरगं पाप विचारायला आणि मला सकाळपासून विचारायला समुद्र कुठे आहे, समुद्र कुठे आहे, समुद्र कुठे आहे. मग त्याला म्हटलं जरा जॉबवरती जाऊन येतो, आणि जॉबवरती जाऊन आला त्याला सांगतो म्हटलं सगळं दाखवतो संध्याकाळी.
इकडनंच बघ म्हणलाय.
आणि आता त्याला तो विचारायला परत समुद्र कुठे दाखव म्हणून, तर त्याला म्हटलं बघ आपल्या गॅलरीतून डायरेक्ट दिसतो समुद्र तो. आणि ते म्हणून ते म्हणा लागलं की यायला नेणार आहेस का नाहीस? तुला 100% नेणार आहे. तू समुद्र कधी लास्ट गेलायस रे?
समुद्र एक दोन वर्ष, एक वर्ष झाला असेल.
लास्ट कुठला समुद्र गेलास तू?
सिंधुदुर्गमध्येच गेलेलो बहुतेक.
कसं कसं?
ट्रिपला आपण गेलो होतो ना, तो होतास का तेव्हा?
आपण कधी रे, मी ट्रिपला जाऊन मला झाली 10 वर्ष आता.
गणपतीपुळ्याला लास्ट टाइम गेलेलो बा आपण.
अरे ते लय अगोदर झालं.
तेव्हाच गेले.
त्यानंतर समुद्र बघायला नाहीस तू?
त्याच्यानंतर गेलेलो मुंबईमध्ये, ते बघितलेलं मरीन ड्राईव्ह तेवढंच. 6-7 महिन्यापूर्वी.
तर भावांनो, ते ह्याची एक चांगली खोईश आपण आज पूर्ण करूया 100%. समुद्र असला भारी दाखवूया का नाही आपल्या इकडचा, आपल्या इकडचा पण दाखवूया जरा, पुढून पण दाखवूया. खुश झाला पाहिजे, तेवढा लांब ना आलाय, तिकीटचा खर्च करून आलाय, तर पिक्चरला तरी बसलाय, तर जरा दाखवूया की ट्रेलर आपला कसा असतोय.